अक्षय तृतीया हा आपल्या हिंदू धर्मातील अनन्यसाधारण महत्त्वाचा सण आहे, जो वसंत ऋतूच्या आगमनाचे संकेत आपल्याला देत असतो. आणि हिंदू पंचांगातील वसंत किंवा वैशाख महिन्यातील तिसऱ्या दिवसाला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. तथापि यावर्षी हा सण तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वार बुधवार या दिवशी आपण सर्वजण साजरे करणार आहोत. अक्षय तृतीयाला, ज्याला अखातीज असे देखील म्हटले जातात, हा एक अत्यंत शुभ दिवस असतो. या दिवशी भगवान विष्णू, भगवान गणेश, देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. अक्षय तृतीयेला काही भागांमध्ये परशुराम जयंती देखील साजरी केली जाते. अक्षय हा शब्द अनंत किंवा शाश्वत आहे, जो या शब्दाच्या संबंधित असीम भाग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. व्यवसाय सुरू करणे, नवीन नोकरी सुरू करणे किंवा नवीन निवासस्थानात स्थलांतर करणे यासारखे नवीन उपक्रम सुरू करण्यासाठी हा एक योग्य वेळ मानला जातो. या व्यतिरिक्त जीवनात प्रगती करताना आपल्या दिवंगत पूर्वजांचा आदर किंवा आठवण करण्यासाठी हा दिवस देखील स्मरणीय असतो. या दिवशी लोक सोने, चांदी खरेदी करतात, मौल्यवान धातूंची खरेदी करण्यात येते. या दिवशी कुटुंबामध्ये सुख समृद्धी नांदावी यासाठी देवी लक्ष्मीकडे प्रार्थना केली जाते आणि आपल्या पितरांना श्रद्धांजली अर्पण केली जाते. आपल्या जीवनातील सर्व जे दुःख, दोष, अडचणी आहेत तर ते दूर व्हावेत यासाठी आपल्याला अनेक प्रकारचे सेवा आणि उपाय या दिवशी केले जातात. त्याचबरोबर काही महत्त्वाच्या चुका ज्या आहेत तर त्यासुद्धा या दिवशी आपल्याला टाळायच्या असतात. बघा, त्याच संबंधीची माहिती आजच्या व्हिडिओत मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. यंदा तीस एप्रिलला अक्षय तृतीया आहे आणि या दिवशी तुम्ही पूजा नाही केली एक वेळेस तरीही चालेल, पण ही एक जी चूक आहे तर ती अजिबात आपल्याला करायची नाही आहे. नाईंटी नाईन पर्सेंट लोकांना माहीत नसेल की ही चूक कोणती आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. काय होतं मग, आपण खूप सेवा करतो, उपाय करतो, पूजा करतो, पण त्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत नाही. कारण का, या ज्या चुका आहेत तर या चुकांमुळे आपल्याला त्याचं फळ जे आहे तर ते मिळत नसतं. तर या चुका कोणत्या आहे, या दिवशी आपण नेमकं काय करावे, काय करू नये, अक्षय तृतीयेचा सण कसा साजरा करावा, संपूर्ण माहिती, या दिवशी काय दान करावे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती अगदी भरभरून कृपा होईल. असं म्हणतात ना की अक्षय तृतीयेच्या दिवशी तुमच्या कर्माची फळं तुम्हाला मिळत असतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करायला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी दान केल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक गोष्टी घडत असतात आणि आपली जी चांगली कृत्य आहे तर त्यामध्ये वाढ होत असते. आपल्याला अनंत पुण्य प्रदान करण्यात येते आणि अशा पुण्यामुळे आपले जीवन आनंद आणि शांतीत व्यतीत होते. शास्त्रांमध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करणे, या दिवशी दान करणे तितकेच महत्त्वाचे मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी गरजूंना काही खास वस्तू दान केल्याने व्यक्तीला शाश्वत पुण्य प्राप्त होते. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी एकोणतीस फेब एप्रिल रोजी संध्याकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी तीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी संपेल. अशा स्थितीत उदया स्थितीनुसार तुम्हाला अक्षय तृतीया ही तीस एप्रिलला साजरी करायची आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेले भांडे दान करणे विशेष शुभ मानले जाते. या दिवशी तुम्ही कलश किंवा भांडे दान करू शकता, परंतु ते रिकामे दान करू नये हे लक्षात ठेवा. त्यात पाणी किंवा साखर किंवा धान्य भरून ते तुम्ही दान करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी पांढऱ्या वस्तूचे दान करणे शुभ मानले जाते. यामध्ये तुम्ही दूध, दही, साखर, खीर, शंख, पांढरे कपडे इत्यादी वस्तू दान करू शकता. यामुळे व्यक्तीला शुभ फळे मिळतात आणि कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होत असते. अक्षय तृतीयेच्या दिवशी गरिबांना आणि गरजूंना तुमच्या क्षमतेनुसार अन्नदान, कपडे आणि पैसे इत्यादी दान करा. यामुळे व्यक्तीला शुभ फळ मिळते आणि सर्व ग्रह आपल्याला चांगले परिणाम देण्यासाठी सुरुवात होत असते. पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही पूर्वजांच्या नावाने अन्न आणि वस्तू दान करावा. असे केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळत असते. या दिवशी ब्राह्मणांसाठी जेवणाची व्यवस्था करावी. अक्षय तृतीयेला सोने खरेदी करणे सुद्धा खूप चांगले मानले जाते. या गोष्टी करणे आपल्याला टाळायचे आहे. तर आता कोणकोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत त्याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. आपण आता बघितलेलं आहे की दान काय करायचं, या नक्की तुम्ही दान करण्याचा प्रयत्न करा. आता या दिवशी कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. अक्षय तृतीयेच्या दिवशी मद्यपान आणि धूम्रपान करणे हे टाळावे. हा जो दिवस आहे तर तो खूप शुभ आणि पवित्र मानला जातो. त्यामुळे मद्यपान, धूम्रपान या दिवशी चुकूनही करू नये. या दिवशी कोणालाही वाईट बोलणे किंवा अपमानित करणे टाळावे. या दिवशी शांतता आणि सकारात्मकता टिकवून ठेवणे महत्त्वाचे आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळशीची पानं तोडण्यापूर्वी पूर्वी स्नान करणे आवश्यक आहे. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची एकत्र पूजा करणे चांगले मानले जाते. त्यामुळे दोघांची पूजा एकत्र करावी. या दिवशी सात्विक आहार घेणे म्हणजेच फळे, दूध, भाज्या यांचा आहारात समावेश करणे महत्त्वाचे आहे. चुकून सुद्धा या दिवशी नॉनव्हेजचं सेवन जे आहे तर ते आपल्या घरामध्ये करू नये. मांस, मटण, मच्छी, अंडीचं सेवन या दिवशी आपल्या घरामध्ये करू नये. आता या दिवशी आपल्याला कोणत्या चुका ज्या आहेत तर त्या टाळायच्या आहेत त्याबद्दलची माहिती आपण घेतलेली आहे. आता सर्वात महत्त्वाची जी चूक आहे या दिवशी आपल्याला टाळायची आहे त्याबद्दलची आता माहिती घेऊया. पण तत्पूर्वी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका.
बघा, या दिवशी आपण अनेक प्रकारच्या वस्तूंची खरेदी करत असतो. त्यामध्ये आपण सोने चांदी खरेदी करतो किंवा आपल्या ऐपतीनुसार आपण ज्या वस्तू असेल त्या खरेदी करत असतो. पण त्यामध्ये चुकूनसुद्धा या दिवशी आपल्याला प्लॅस्टिक, ॲल्युमिनियम किंवा स्टीलची भांडी किंवा मग लोखंडाची भांडी जी आहे तर ती या दिवशी खरेदी करू नये असं मानलं जातं. या गोष्टी राहूचा प्रभाव खूप असतो, त्यामुळे घरात नकारात्मकता आणि गरिबी येऊ शकते. त्यामुळे या गोष्टींची चुकूनसुद्धा या दिवशी खरेदी करू नका. त्यानंतर पुढची सर्वात महत्त्वाची चूक म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणालाही पैसे किंवा कर्ज देणे टाळावे. यामागे एक श्रद्धा आहे. असे मानले जाते की या दिवशी आपल्या घरातील लक्ष्मी दुसऱ्याकडे जाते, त्यामुळे चुकूनसुद्धा या दिवशी पैसे किंवा सोने चुकूनही कोणालाही कर्ज म्हणून देऊ नका किंवा तुम्ही स्वतःसुद्धा उसने कोणाकडनं पैसे जे आहेत तर ते घेऊ नका. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने किंवा सोन्याचे दागिने हरवणे अशुभ आहे. हे धनहानीचे लक्षण मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी धनहानी शुभ मानली जात नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजास्थान, तिजोरी किंवा पैशांची जागा अस्वच्छ ठेवू नये. घराची नीट साफसफाई करावी. अस्वच्छ घर नकारात्मकतेने भरलेले असते, ज्यामध्ये लक्ष्मी वास करत नाही. त्यामुळे ह्या चुकासुद्धा आपल्याला टाळायच्या आहेत. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती चोरी, दरोडे, खोटे बोलणे, जुगार खेळणे, गैरकृत्य करणे यापासनं लांब राहावे. यामुळे कमावलेली जी काही पुण्य आहे तर ते सर्व पापामध्ये बदलते आणि आयुष्यभर त्याचे परिणाम भोगावे लागतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी तामसिक आहाराचं चुकूनसुद्धा सेवन करू नये. या दिवशी तुम्ही शंख, कवड्या, श्रीयंत्र, कुबेरयंत्र, भगवान गणेश, श्री हरिविष्णू यांच्या आपल्या वाणीने, कृतीने अपमान होणार नाही याची काळजी घ्या. हे सर्व गोष्टी देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे यांचा चुकूनही आपल्याकडनं अपमान होता कामा नये. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा करताना माता लक्ष्मीला तुळशीची पाने अर्पण करू नका. हे सर्वात महत्त्वाची चूक आहे जी आपल्याला टाळायची आहे. या जर चुका आपल्याकडनं झाल्या तर त्याचे अनेक प्रकारचे दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतील. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा आणि या चुका टाळण्याचा प्रयत्न करा. त्यावेळेसच आपल्याला अक्षय तृतीयेचं जे अक्षय फळ आहे तर ते मिळेल आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरावरती प्रसन्न राहतील. भरपूर गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. बघा, मग आपण ज्या सेवा करतो, उपाय करतो त्याचं फळसुद्धा मग आपल्याला मिळत असतं. त्यामुळे ह्या चुका करण्याचा जे प्रयत्न आहे तर त्या चुका टाळण्याचा प्रयत्न तुम्ही नक्की करा. नक्कीच तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.